नमस्कार मित्रांनो, आज मी तुम्हाला एक अशी सत्य घटना सांगणार आहे जी ऐकून तुमच्या अंगावर काटा येईल. ही गोष्ट आहे कोकणातील एका दुर्गम गावची, जिथे निसर्ग जेवढा सुंदर आहे तेवढीच काही रहस्य भयानक आहेत. ही गोष्ट आहे दोन हजार बारा सालची. माझा मित्र अविनाश त्याच्या कामानिमित्त रत्नागिरीच्या एका लहानशा गावात गेला होता. पाऊस धोधो कोसळत होता आणि रात्र होत आली होती. अविनाशला मुक्कामासाठी जागा हवी होती. गावकऱ्यांनी त्याला एका जुन्या पण सुस्थितीत दिसणाऱ्या वाड्याचा पत्ता दिला. तो वाडा गावच्या अगदी टोकाला एका मोठ्या वडाच्या झाडाखाली होता. वाड्यात पाऊल टाकताच अविनाशला एक विचित्र थंडावा जाणवला. वाड्याचे मालक एक वृद्ध आजोबा होते. त्यांनी अविनाशला वरच्या मजल्यावरील एका खोलीत राहायला सांगितले, पण एक अट घातली, रात्री कितीही आवाज आले तरी खिडकीतून उघडून बाहेर बघू नकोस. अविनाश दमलेला होता, त्यामुळे त्याने जास्त विचार केला नाही. रात्रीचे साधारण बारा वाजले असतील. बाहेर पावसाचा जोर वाढला होता. अचानक अविनाशला वाड्याच्या अंगणातून कुणाच्या तरी चालण्याचा आवाज आला, जणू कोणीतरी जड साखळ्या ओढत चालत आहे. त्याला वाटले पाऊस असेल, पण मग त्याला एका लहान मुलीच्या हसण्याचा आवाज आला. तो आवाज इतका स्पष्ट होता की जणू ती मुलगी त्याच्या खोलीच्या अगदी बाहेर उभी होती. अविनाशला आजोबांचे शब्द आठवले. तो कुतूहलापोटी त्याने खिडकीची काच बाजूला सारली आणि बाहेर जे त्याने पाहिले ते पाहून त्याच्या काळजाचा ठोका चुकला. अंगणात लावलेल्या दिव्याच्या अंधुक प्रकाशात एक पांढरी आकृती वडाच्या झाडाकडे पाठ करून उभी होती. तिचे केस जमिनीपर्यंत लांब होते. अविनाशने पाहिले की त्या आकृतीला चेहराच नव्हता, फक्त पांढरी शुभ्र त्वचा. त्याने तातडीने खिडकी बंद केली आणि देवाचे नाव घेऊ लागला. पूर्ण रात्र त्याला त्याच्या खोलीच्या दरवाजावर कोणाचे तरी नखे ओरबडण्याचे आवाज येत राहिले. सकाळ होताच अविनाशने आपले सामान उचलले आणि तो खाली धावला. आजोबा बाहेर बसले होते. अविनाशला पाहताच ते हसले आणि म्हणाले, तुला वाटलं होतं ना की ती खिडकी उघडल्यावर तुला काही दिसणार नाही? तू नशीबवान आहेस की तू दरवाजा उघडला नाहीस. अविनाश तिथून पळतच सुटला. नंतर गावकऱ्यांकडून त्याला कळले की त्या वाड्यात अनेक वर्षापूर्वी एका कुटुंबाचा गूढ मृत्यू झाला होता आणि तेव्हापासून तो वाडा बाधित मानला जातो.